श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींच्यांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपल्या व्हिडिओचा विषय काय आहे तर भोगीविषयी. उद्याच्या दिवशी आलेली आहे भोगी. मकर संक्रांतीच्या सणाचा पहिला दिवस असतो तो भोगीचा आणि हा भोगी हा सण आहे. या दिवशी प्रत्येक स्त्रीला केस धुवायचे असतात. आता हे केस धुताना आपण कोणती काळजी घ्यायची आहे, कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला एक दिवासुद्धा प्रज्वलित करायचा आहे, पण तो एक विशिष्ट प्रकारचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. भोगी हा जो दिवस असतो तो दिवस आपले भोग सरण्यासाठी येत असतो. या दिवशी आपण जर काही गोष्टी केल्या तर आपले भोग सरतात असं म्हटलं जातं आणि त्याच्यामुळे आपण बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा कधी कधी बोलतो, जेव्हा खूप त्रासतो, कंटाळतो किंवा एखाद्या गोष्टीचा खूप त्रागा येतो त्यावेळी आपण बोलून जातो, कधी माझ्या नशिबाचे भोग संपतील, देवच जाणे, किंवा मग अशा पद्धतीचं बरेचसे वाक्य जे आहेत ते आपण बोलतो. तर हे भोग कसे संपवायचे, तर भोगीचा हा जो दिवस असतो, आता हा भोगीचा दिवस जो आहे त्याच्यात दोन वेगवेगळे अर्थ निघतात. भोगीचा दिवस हा आपले भोग संपवण्यासाठी सुद्धा येत असतो, म्हणजे मानवाचे भोग संपवण्यासाठी सुद्धा हा दिवस येत असतो. त्याच्यामुळे आपल्याला स्त्रियांना सुद्धा काही विशिष्ट कामं करायची आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला भोगीच्या दिवशी बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत. त्या कोणत्या करायच्या आहेत हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर हा असा जो दिवा आहे तो आपल्या घरामध्ये लावला तर नक्कीच आपल्या कुटुंबाचे भोग संपतात आणि आपलं आयुष्य जे आहे येणारं 2024 वर्ष जे आहे, म्हणजे चालू असणारं 2024 वर्ष आपल्या सर्वांना सुखाचं आणि समाधानाचं नक्की जाईल. तर सर्वात प्रथम न खाई भोगी तो सदा रोगी हे बऱ्याच जणांनी आपल्या आजीकडून नेहमी ऐकलं असेल, पण हे भोगी म्हणजे काय भानगड आहे हे आत्ताच्या मुलांना तरी असं वाटेल की भोगी म्हणजे काय असतं. कारण आपण काय करतो, संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवणं असेल, तिळगुळ वाटणं असेल तर इथपर्यंत कामं केली जातात, इथपर्यंत सण आता साजरे केले जातात. परंतु अगदी भोगी साजरी केली जाते, किंक्रांत साजरी केली जाते, या गोष्टी ज्या आहेत त्या काही घरांमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये लोप पावलेल्या आहेत, या गोष्टी केल्या जात नाही. परंतु भोगीचा जो दिवस आहे तो विशिष्ट महत्त्वाचा असा दिवस मानला जातो. या दिवशी प्रत्येक स्त्रीने आपली मुलांपासून तर स्त्रियांपर्यंत म्हणजे सर्वांनीच या दिवशी केस धुवायचे असतात. संक्रांतीच्या दिवशी, किंक्रांतीच्या दिवशी केस नाही धुत तर भोगीच्या दिवशीच आपल्याला केस धुवायचे असतात. सकाळी उठल्यानंतर आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि या दिवशी आपल्याला सर्वात प्रथम आंघोळीच्या वेळी आपले केस धुवायचे आहे. केस धुताना आपल्याला काय करायचं आहे, पांढरे तीळ जे आहे ते आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. त्याचबरोबर हळदसुद्धा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि त्याच पाण्याने आपल्याला केस धुवायचे आहे, त्याचबरोबर आंघोळ करायची आहे.
तर हे खूप महत्त्वाचं आहे, कारण तीळ जे असतात तर तिळांमुळे काय होतं की आपल्या शरीराला जी थंडी चालू असते तर तिच्यापासून थोडंसं संरक्षण होतं. तर तुम्ही तिळाची पेस्ट जी असते ती बनवून तिचं उटणं बनवूनसुद्धा तुम्ही आंघोळ करू शकता. त्याचबरोबर किंवा हळद आणि तीळ या दोन्ही गोष्टी मिक्स करून तुम्ही उटणं बनवू शकता आणि त्याने आपल्या संपूर्ण कुटुंबातील व्यक्तींना त्याने आंघोळ करायला सांगू शकता. हा दिवस जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा असतो. हा दिवस चुकवू नका आणि कृपया करून भोगीच्या दिवशी बिना केस धुतल्याचं राहू नका, कारण आपली एक परंपरा आहे. आपली आई आपल्याला नेहमी सांगते की भोगी आली की म्हणते की भोग घालवायचे असतील तर या दिवशी केस धुतले जातात, केस धुवायला विसरू नको, असं आपल्याला प्रत्येक वेळी भोगीच्या वेळी आई सांगत असते. तर त्याच्यामुळे प्रत्येकीने भोगीच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं आहे ते केस धुवायचे आणि केस धुताना जे पांढरे तीळ आहेत ते टाकायचे आहे आणि हळद टाकायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला जेवण बनवायचं असतं, ते असतं बाजरीची भाकरी आणि भोगीची जी भाजी असते तर ती भाजी बनवायची असते. आता सगळ्यांनाच माहीत असेल की भोगीची भाजी कशी बनवली जाते, कारण दरवर्षी बऱ्याच घरांमध्ये ही भोगीची भाजी बनवली जाते. परंतु ज्यांना जर नसेल माहिती तर मी थोडक्यात सांगते. या दिवशी आपल्याला देवाला नैवेद्यसुद्धा दाखवायचा असतो, तो पण एक प्रकारचा भोग असतो की आपण देवाला भोग दाखवतो असं म्हणतो ना, तर तो पण एक प्रकारचा भोग असतो. म्हणजे हा जो दिवस आहे हा 2-3 प्रकारे साजरा केला जातो. तर आता याच्यामध्ये आपण काय घालायचं आहे, तर या दिवशी कसं स्वयंपाक बनवायचा आहे. सकाळच्या वेळीच आपल्याला तीळ लावलेल्या भाकरी बनवायच्या आहे, त्याच्यानंतर भोगीची भाजी बनवायची आहे, लोणी असेल, पापड असेल, वांग्याचं भरीत असेल, शेंगदाण्याची चटणी असेल, यासारखे पौष्टिक पदार्थ तयार करायचे आहे आणि हे खायचे आहे. तर ही भोगीची भाजी जी असते तिच्यामध्ये आपण गाजर, वाटाणा, वांग, शेंगदाणे, तीळ अशा गोष्टी ज्या आहेत त्या एकत्र करतो आणि याची एकत्र मिक्स व्हेज भाजी जी आहे ती बनवून आपण खात असतो. हिला या दिवशी महत्त्व असतं. ही भाजी प्रत्येकाने आपल्या घरामध्ये उद्याच्या दिवशी बनवायची आहे आणि त्यासोबत बाजरीची भाकरी, तिच्यावरती थोडीशी तीळ घालायची आहे, तीळ टाकायचे आहे आणि अशी भाकरी जी आहे ती आपल्या घरातील सर्वांनाच खायला द्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला या दिवसभरामध्ये आपले भोग संपावे म्हणून अजून एक महत्त्वाचं काम करायचं आहे. तर हे महत्त्वाचं काम काय, तर आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही कसा प्रज्वलित करायचा आहे, काय करायचं आहे हे सर्व व्यवस्थित ऐकून घ्या आणि आपल्या घरामध्ये आपल्या सर्वांचे भोग संपावे म्हणून आपण प्रत्येकाने असा दिवा आपल्या घरामध्ये नक्की प्रज्वलित करा. तर आपल्याला काय करायचं आहे, भोगीच्या दिवशी सकाळी आंघोळ झाल्यानंतर किंवा मग तुम्ही संध्याकाळच्या वेळीसुद्धा करू शकता. दिवसभरामध्ये खरं तर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. आपल्याला एक कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे, कणिक मळायचं आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही, असंच कडक कणिक मळून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला त्याला दिव्याचा आकार द्यायचा आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला आपलं तेल घातलं साधं, म्हणजे आपण जे देवासाठी तेल वापरतो ते घालायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या दिव्यामध्ये कुंकू असेल तर कुंकू किंवा तुमच्याकडे चंदन असेल तर चंदन, कुंकू किंवा चंदन घालायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ जे आहेत हे या दिव्यामध्ये आपल्याला घालायचे आहे. हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवसभर शक्य असेल तर दिवसभर हा प्रज्वलित राहील अशा पद्धतीने आपण तेल घालू शकता. छोटा दिवा बनवलेला असेल तरीही हरकत नाही, 1 तास चालेल एवढा जरी दिवा बनवला किंवा त्याच्यामध्ये तेल घातलं तरीही चालेल. हा दिवा जर तुम्ही दिवसभर प्रज्वलित करणार असाल, म्हणजे दिवसा प्रज्वलित करणार असाल तर तो तुमच्याकडे जर सूर्यदेवतेचं दर्शन होत असेल तर तुम्ही असा खिडकीमध्ये म्हणा किंवा मग जिथून सूर्यदेवता दिसेल तिथे सुद्धा हा दिवा जो आहे तो ठेवू शकता किंवा मग आपल्या देवघरासमोर ठेवू शकता. हा दिवा जो आहे तो आपल्याला लावून घेतल्यानंतर आपल्या देवघरातील जे देव आहे त्यांना ओवाळून घ्यायचा आहे. सूर्यदेवतेला सुद्धा या दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे. तुम्हाला जिथे पॉसिबल होईल, म्हणजे आता देवघरामध्ये किंवा मग सूर्यदेवतेला त्या ठिकाणी हा दिवा जो आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. आता त्याला आसन द्यायचं आहे तांदळाचं, तर तांदूळ किंवा मग फुलांचं आसन तुम्ही दिव्याखाली ठेवा. त्याच्यानंतर हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला प्रार्थना करायची आहे की आपल्या आयुष्यातील जे काही भोग आहेत तर हे या दिव्याच्या मदतीने माझ्या आयुष्यातले सर्व भोग संपावेत असे आपल्याला सूर्यदेवतेला आणि आपल्या इष्टदेवतेला प्रार्थना करायची आहे. हा दिवा जेव्हा शांत होईल त्याच्यानंतर ती वात जी आहे ती काढून घ्यायची. वात पूर्ण संपली असेल तर काही हरकत नाही. आणि हा जो दिवा आहे तर हा दिवा एखाद्या झाडाखाली किंवा जमिनीवरती जिथे कुणी जाणार नाही अशा पद्धतीने किंवा एखाद्या झाडाखाली हा दिवा जो आहे तो आपल्याला ठेवून यायचा आहे. मग हा दिवा जो आहे तो एखाद्या प्राण्याने पक्षाने खाऊन टाकला तरीही हरकत नाही. फक्त जी कापसाची वात असते ती काढून घ्या किंवा मग एखाद्या झाडाखाली ठेवला आणि तिथेच राहिला तो जमिनीमध्ये, त्याचं नंतर विघटन होऊन जाईल. आणि अशा पद्धतीने हे आपल्याकडून भोगीच्या दिवशी एक दीपदान जे आहे ते होणार आहे. तर आपले भोग संपण्यासाठी असं दीपदान आपल्याला या दिवशी नक्की करायचं आहे. तर या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. या केल्याशिवाय भोगीचा जो दिवस आहे तो पूर्ण होऊ शकत नाही किंवा भोगीची जी पूजा आहे ती पूर्ण होऊ शकत नाही. दोन नाही तीन गोष्टी याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं, केस धुवायचे आहेत, भोगीच्या दिवशी दिवा लावायचा आहे आणि स्वयंपाक जो आहे तो आपल्याला जी भोगीची भाजी असते ती बनवायची आहे आणि भाकरी बनवायची आहे. आणि हो, भोगीची भाजी आणि भाकरी बनवल्यानंतर देवाला नैवेद्य ठेवायला, देवाला भोग दाखवायला अजिबात विसरायचं नाही. म्हणजे अशा गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला या दिवसभरामध्ये नक्की करायच्या आहे, न विसरता न चुकता करायच्या आहे. ज्या पद्धतीने आपण संक्रांत साजरी करतो त्याच पद्धतीने आपल्याला भोगीचा सण साजरा करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या गोष्टी करायच्या आहे. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.